तर हाय मित्रांनो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा तुमच्या तुम्हाला आज नवीन व्हिडिओची ओढ लागली असेल तर आज आपण आलेलो आहे मित्रांनो साई चिंबोरी पकडण्यासाठी. तर बघा, आमच्या गावापासून जवळजवळ सात ते आठ किलोमीटर लांब असलेला हा गाव, त्या ठिकाणी हा बघा तुम्हाला दिसतंय ब्रिज आहे. ह्या ब्रिजवरून आता आपल्याला गाडी टाकायची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा महेश सुद्धा आलेला आहे, पिसा बांधलेला आहे, सागर आहे सोबत, सचिन. हा बघा सचिन सुद्धा. चिंबोरे भेटतील का आज आपल्याला?
हा आज भेटणार भेटणार.
बघा चिंबोरे भेटणार बोलते. आज ते चौघं चौघं आपण आलेलो आहे. तर रात्री आज चिंबोरे आपण पकडणार आहोत. हा बघा सागर, आता ह्या साईडला गाड्या टाकते तुम्हाला दिसेलच. तर ह्या पुलावर सर्व गाड्या टाकून घ्यायचे. तर बघा टाकला एक गाडा. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला मी व्हिडिओ सुरुवात करतोय. तर पिसं वगैरे बांधून घेऊया आणि गाडी टाकत घेऊया.
देऊन चाललंय.
बघा मित्रांनो, तर इथे गाड्या टाकत आहे सागर. आता गाडी टाकून घेऊया आपण पटापट, संध्याकाळ होईल. बघा टाकलेला गाडा. मित्रांनो हा शेवट आपला गाडा आहे. आता शेवट टाकून घेऊया. तर मित्रांनो आता सर्व गाड्या आपले टाकून झालेले आहेत. तर आता आपण थोडा वेळ बसू आणि त्यानंतर आपण गाड्या उचलण्यासाठी जाऊ. तर चला तर चला आता आपण पहिल्या गाड्या उचलण्यासाठी चाललेलो आहोत. बघूया काय मिळतंय काय त्याच्या चिंबोरी. कसा झाड किती मोठा आहे, ह्याच्या खाली आपल्याला जायचं आता चिंबोरी पकडून. बघा मग महेश गेलेला आहे, बघूया काय मिळतात का ह्याच्यात चिंबोरी. काय नाही मित्रांनो, पहिल्या गाड्या दुसऱ्या गाड्या.
ह्याच्यात काय काय बघूया. आणि काय ना मित्रांनो, दोन्ही ह्याच्यात नाही तर ठीक आहे, नंतर भेटतीलच. बघा सागर चाललाय गाडा पालवायला, बघूया काय भेटते काय चिंबोरी ह्याच्यात. बघा इथं गाडा टाकलाय आणि सागर गाडा बघा कसा खेचतोय. मला वाटतं त्यात काय नाही आलेला आहे. मिळते ते, आली पाहिजे, आली पाहिजे माया चिंबोरी येणारच इथं. बोललो का?
आलेला आहे.
अरे अरे वा, एक नंबर. बघा पहिलीच बघा मित्रांनो साईज, पहिली साईज बघा मित्रांनो. अरे वा, एक नंबर साईज आलेली आहे. बघा पलते पलते पलण्याचा प्रयत्न करते.
ते हे ना आणले, पिशवी ना आणली.
अरे ती गुंतलेली आहे ती.
जरा
ठेवा खाली. ही बघा मित्रांनो पहिली साईज बघा, चिंबोरी एक नंबर मोठी आली आहे.
गाडा फाटलेला आहे. हा, ओके.
हा चिंबोरी येतीलच. ह्याच्यात आहे काय? सचिन गाडा उचल. सचिन चिंबोरी आलीच पाहिजे. बघूया सचिनचा. सचिन बघा पाया पडून उचलतंय आणि काय नाही आलेले मित्रांनो. हा तर बघा महेश उचलतंय.
तो पालवला
बघूया ह्याच्यात आहे काय महेश. गाडा खाली गेला असेल बघ, वाहतंय पाणी.
आलेला आहे.
आलेली आहे बघा, या एक नंबर. बघा पडते, खालून आहे, खालून आहे मित्रांनो. हे पकड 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 पकड, खालून आहे.
पडणार ना.
छोटी साईज आहे, पडल पडल. चावल बघ, चावल महेश.
कोण होतं झाडाच्या
हा बघा आलेली आहे एक. ही बघा छोटी साईज आणि ही मोठी साईज आहे.
तिथं नाही टाकलं झाडाच्या पण
दोन आलेले आहेत आपल्याला आता मित्रांनो. हे बघा किती हुंबर बघा किती झाडाला आलेले आहेत. हे बघा बघा किती आहे, पूर्ण भरलेलं आहे हुंबर आणि झाड मित्रांनो. हा बघा हुंबरच हुंबर बघा किती आहेत, खूपच आलेले आहेत. हे बघा दोघांच्या हातात दोन दोन चिंबोरे आहेत, टाका ह्याच्यात. पहिलीच मित्रांनो बघा तीन चिंबोरे आलेले आहेत आपल्याला पहिल्या. मस्त आहे. चला त्याला भेटल्या.
ते आखी तिन्ही पण
ह्याच्यात काय बघूया येते काय. आणि बघा काय नाही सचिन शा गेलेला आहे महेश. आता बघूया ह्याच्यात चिंबोरा असणारच.
आहे.
अरे एकदम छोटी आहे बितणार, एकदम बारीक. जाऊ दे चल बघूया आता ह्याच्यात तर शंभर टक्के चिंबोरे पाहिजे सचिन. चिंबोरे आता ह्याच्यातनं जाता कामा नाही. घे उचल. या बघ या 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 मित्रांनो, हे बघा साईज बघा, साईज एक नंबर.
एक तीन बदले दोन काढलेले आहेत, तीन बदले दोन.
दंद दंदनी दंदनी साईज. घ्या घ्या घ्या. आय शपथ. ही बघा मित्रांनो धांड्याकडून साईज बघा. या आज जाम चिंबोरा भेटणार आहेत मित्रांनो. बघा काय पालतात. साईज बघा साईज.
याची गाडी बघ.
ही बघा मित्रांनो, काय साईज आहे चिंबोरी.
ही इथं कर हा.
पकडून झाले मित्रांनो, बघा साईज काय आहे, एक नंबर.
तो बाबा महेश पण पाळत होतो.
काढा काढा काढा,
थांब महेश नाही, नको शूटिंग करून दे, त्याची पण होईल.
नाही, त्याला काढू दे. ते त्याची पण होईल. अरे हा बरोबर. त्याला शूटिंग हवी तो आला बघा.
सोडवा मित्रांनो. अरे बघा काय चिंबोरी आले मस्त.
ती जवळ
सचिनच्या बघा काय साईज आहे चिंबोरीची मित्रांनो, मोठी मोठी, एक नंबर. टाका ह्याच्यात दोन दोन चिंबोऱ्या. अरे सचिनचा पण हात लकी आहे मित्र, मगाशी ना आले पण आता आल्याच आपल्या चिंबोऱ्या.
आता आले ना एकाच्या ब- तीन बदले दोन.
<laughs> एकदाच आले दोन दोन. बघा इथं इथं पण बघ सचिन आलीच पाहिजे. नाही ठीक आहे ठीक आहे. बघ, असत नाही बघ, उचल जाय जरा चिंबोरी. उचल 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 तू. पहिले बघतोय. हा बघा मित्रांनो, I, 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 I. हा बघ गाड्यात बघ काय काय. उचल नाही चल. हम्म. ह्याच्यात पण असू शकते. काय नाही काय नाही, चिंबोरी असेलच ह्या गाड्यात. व्यवस्थित पालव. पुढे जा पुढे जा. नाही मित्रांनो ठीक आहे, येईल. चल ह्याच्या गाड्यात आहे की बघ चिंबोरी असेल बघ. चल असणार नाही, ठीक आहे ठीक आहे. हम्म. नाही ते हा महेश उचल, तिथं बघ आहे काय.
सचिनचा घरा चांगला आहे.
नाही ह्या साईडला टाक जरा इकडे की. हा एक नंबर.
तिथं टाक, तिथं महेश, इथं इथे
बघ
सगळ्यात जास्त.
ही बघा छोटी आलेली बघा.
हिला ना, हिला बाहेर ठेव. आई सॉरी, तिची असेल. तुला जास्तीत जास्त किती आल्यात?
मला पाच.
ही बघा मित्रांनो, मग चार आलेल्या. ही बघा एकदम छोटी आहे मित्रांनो, गाड्यात आली एकदम छोटी. हिला पकडायचं सोडून द्यायची आपण. बघूया ह्याच्यात आहे. बघा मित्रांनो पाय सरलेला आहे, पडलेला आहे,
आज सगळे गावच्या युट्यूबवर लोळत आहे.
पडलेला आहे मित्रांनो. पण ह्याच्यात काहीच नाही, मगाशी पण नाही का आला. बघ ह्यात आहे काय, उचल. काय नाही, ठीक आहे. तर मित्रांनो आता पहिले उचललेले आहेत कालोख पडायच्या अगोदर असं सहज गेलो उचलण्यासाठी. तर बघा किती चिंबोरे मिळाले आहेत. बघा चिंबोरे आहेत, दिसतात तुम्हाला बघा, सात आठ तरी चिंबोरे असतीलच. तर मित्रांनो या तुम्ही पण. हे हे बघा काय रे आहे सागर, काय आणलंय?
भेल.
भेल आहे मित्रांनो. हे बघा लहायांची भेलचे पॅकेट आणले आहेत. आता जरा उशीर, भूक सुद्धा खूप लागलेली आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही आता हे खाऊन घेतो. या तुम्हाला पण पाहिजे असतील तर खाऊन घ्या मित्रांनो. तर बघा तिकडं महेश आहे, सचिन, आम्ही कसे लाईनीत बसलो पुलावर. हे आज चिंबोऱ्या काय नक्की भेटतील ना भरपूर?
लागतो.
एक नंबर बघा, मगाशी बघितलं तुम्ही सुरुवातच काय भारी झाली आहे. थोडा कालोख पण पडू द्या, आता कालोख पडल्यानंतर तर आणखीन चिंबोरी मिळतील. व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा मित्रांनो, या भेल खायला या. तर चला मित्रांनो, आताच बसून झालेलं आहे, भरपूर वेळ झाला बसून. आता चाललेलो आहेत गाड्या उचलण्यासाठी. बघूया काय तो सचिन तिथं उचलतोय. बघ आहे काय सचिन, आम्ही जरा पुढे चाललो महेश आणि मी, बघूया काय आहे काय ह्याच्यात. चला हे बघा काटेरी झाड आहे निवडुंगाची. बघा ही ह्या साईडला जंगलात सुद्धा कशी काय आहेत, समुद्राच्या कडेला असतात. आता सचिन गेलेला आहे, बघूया. सचिन मगाशी सागरने पाहिलं, आता सचिन ला काय मिळतंय का?
चिखला चिंबोर लवकर येणार ना.
अरे ती बघा मित्र, अरे शपथ, एक नंबर, एक नंबर, किती मोठी आहे बघा, एक नंबर.
त्याच्यावर
थांब आला सचिन, एक नंबर साईज बघा मित्रांनो, पूर्ण कडेला होती मित्रांनो चिंबोरी. आज सगळ्यात सगळ्यात मोठी चिंबोरी आहे मित्रांनो ही.
अरे ते ह्याच्यावरती एकदाच
ही बघा सगळ्यात मोठी साईज आहे. अरे वा, एक नंबर.
का आले खटूर
बघा मित्रांनो सगळ्यात मोठी साईज.
हा असा म्हणजे बरोबर, हा बरोबर आहे साईज नाही.
शाईचा बघा मित्रांनो काय साईज आहे बघा चिंबोरीची. अरे वा, एक नंबर साईज चिंबोरीची. एक वा कसली मोठी आहे
अशी साईज पाहिजे. तारेवर सुद्धा ते आले आतमध्ये ती.
बघा मित्रांनो, एक नंबर मोठी साईज आहे. या खतरनाक साईज. टाकू याच्यात, टाका ह्याच्यात. मगाशी पहिलीच मोठी चिंबोरी आली, आता बघूया येते काय. ही बघा मित्रांनो परत आलेली आहे त्याच्यात, त्याच गाडीत मित्रांनो परत चिंबोरी आलेली बघा.
आले का
एकदम आज मस्त साईज आहेत, एकदम छोट्या नाहीत. चला टाका ह्याच्यात, चाव चाव चावण्याची शक्यता आहे.
मोबाईल वाले होते पहिले का
चला सचिन, ती हा इकडे एक आहे, ह्या साईडला एक आहे.
नाही पहिले तो आपल्या नाही
ह्याच्यात बघूया येते काय.
नाव आहे ना गाड्या पडते.
खाली गेलेला आहे नाही.
हाती हा हे
हा हाते पाकडे पालवते बघा सचिन, बघ यायला पाहिजे आपल्याला चिंबोरी. नाही ह्या साईडला घे, जागा चेंज कर, इकडे घे, इकडं
तिथं दाखवू नको तिथं नको.
थोडं, नाहीतर मग इथे घे. कुत्रा बघा, बघा कुत्रे सुद्धा आलेले आहेत सोबत.
पाय मोडलेला आहे, कुत्रा पण आलेला आहे. बाहेर फेकलेलं मग जागा चेंज केल्या मी.
हा सकाळी मगाशी सचिनला मोठी आलेली आहे आणि ह्याच्यात काहीच नाही मगासपासून मित्रांनो. जागा तर बघा मगाशी इथं आपल्याला चार चिंबोरी आल्या, दोनदा पाहिले दोनदा आले. आता तिसऱ्या पालवणीला बघू का आहे काय. आणि मित्रांनो आलेली आहे, एकदम छोटी आहे ही बघा, एकदम छोटी आहे. सोड, सोडून दे, छोटी घ्यायची नाही.
मोठे
हां ह्याच्यात बघ आहे काय.
आय शपथ, बघा काय साईज आहे मित्रांनो. ही बघा आली परत मोठी चिंबोरी आलेली आहे.
थांबा थांबा थांबा, इथे बांधलेलं आहे मित्रांनो.
थांबा थांबा तिथं. हा बघा मित्रांनो, सात चिंबोऱ्या चिंबोऱ्या आहेत. बघा साईज. ते सागर लगे टाक त्याच्यात.
हल्लो.
आयुष्यपद ही बघा मित्रांनो, एक नंबर साईज बघा. आज एकदम मोठ्याच मोठ्या चिंबोऱ्या मिळतात, चावतात पण मित्रांनो त्या. ही बघा मित्रांनो साईज बघा, काळ्या काळ्या आहेत एकदम. भारीच भेटतात आज चिंबोऱ्या आपल्याला मोठ्या मोठ्या. काली पिसर आली तर काली चिंबोरी आली. ह्या साईडला जाऊया अजून, बघा पुढे पण जायचं आहे. बघा कुठं हदबघ का आहे काय, इथं पण जागा चांगली आहे, कदाचित येऊ शकतोय नंतर. चल चेंज कर.
ते पण टाकलं तिथे.
बघ काय आहे काय बघ महेश, उचल. काहीच नाही मित्रांनो.
अशी अशी
हे बघा मित्रांनो आलेले, आया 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 आया, एक नंबर कासव बघा. आणा आणा मित्रांनो घेऊन ये. इथं कासव बघा मित्रांनो किती मोठा आलेला आहे.
कासवाला
आई शपथ, एक नंबर कासव.
तोड सचिन
हा बघा मित्रांनो गाड्यात कासव बघा किती मोठा आहे, जवळजवळ एक किलोचा तरी कासव असेल.
बांधायला कासव कासव नाही कासव.
जाईल, सुटल तो, जाईल जाईल तो.
हा बघा मित्रांनो कासव बघा, एक नंबर आलेला कासव बघा मित्रांनो. बघा बघा
जाईल जाईल.
त्याला आता आपण
जाईल तो.
केस बांध, चांगला चावतोय तो पण.
काय करतो, याला सोडायचा ना बघा. आणि असा केल्यानंतर मित्रांनो तो पूर्ण आतमध्ये जातो बघा, घाबरतो तो. तर असा केल्यानंतर आता बघा पुन्हा बाहेर येईल. हा बघा कसं येते बघा बाहेर. आणि असा केल्यानंतर बघा पूर्ण आतमध्ये गेला. एवढ्या अडचणीतून यायला लागतं.
बघा इथे झाड पडलं आहे, पाऊस जास्त असल्यामुळे त्याच्या खालून यायला लागते. सागर आलेला आहे. चौकास आता सचिन पडला असता बघा, पाय सरला मित्रांनो. कडीलिंबाचा पाला घेतला महेशनी. बघूया बघूया मित्रांनो, आता महेश गाडा पाला तर महेश उचल. आय शपथ, दोन दोन ह्या बघा मित्रांनो, दोन दोन चिंबोऱ्या. आय शपथ, काय साईज आहे मित्रांनो बघा. मागाशी पण ह्या गाड्यात दोन गाड्यात आल्या, दोन्ही गाड्यात आल्यात दोन दोन. मागाशी सचिनला आल्या दोन मित्रांनो. बघा साईज, टाकून घ्या पिशवीत. आता महेशने उचललं, त्याला सुद्धा आले. बघा मी रात्री झालेली आहे, रात्री बघूया आता चिंबोऱ्या आल्यात काय
दिसा नाही ना काय नाही, इकडे संपल्या.
काय ना मित्रांनो. ह्याच्यात बघ माया, ह्याच्यात आहे काय बघ. माया गेलेला खाली, बघूया ह्याच्यात आहे काय.
आहे नाही.
नाही मित्रांनो. चला आता हे झाडाखालून पुन्हा वाकून जायचं आपल्याला. बघा मित्रांनो इथं आहे काय.
नाही.
सचिन उचलते गाडा. सचिन बघ आहे काय. आई शपथ मित्रांनो आलेली आहे, एकदम छोटी आहे मित्रांनो.
मोठी आहे.
हे बघा, जाऊ दे तिला, सोड, गेलेली आहे. तर दुसरी ह्याच्यात बघूया.
जागा बदल.
इथं टाक, इथं, हा इथं टाक.
इकडे ना.
हा बघ इथं गाडा आहे. पाण्यात बॅटरी मारू नको, असली तर पलल. पटकन उचल मस्तपैकी, भेटलीच पाहिजे. अरे नाही आहे मित्रांनो, ठीक आहे ठीक आहे. बॅटरी कसं एकदम क्लिअर दिसतो आता इथं बघ, आता इथं बघ, उचल उचल, असेल बघ. काय काहीच नाही मित्रांनो,
ठीक आहे.
काय नाही त्याच्यात.
दिसत नाही.
हाय हाय बघा मित्रांनो, चिंबोरी आहे इथं पाण्यात. ही बघा, हा बघा कशी पकडली बघा सचिननी. दाखवा मित्रांनो बघा. अरे बघा कशी डायरेक्ट हाताने पकडलेली आहे.
एकच हाताने केलं.
एक नाही, एका हाताने पकडली चिंबोरी.
हा.
बघा मित्रांनो इथं कटला सुद्धा आहे, दिसत आहे बघा. मासा सुद्धा असतात नदीमध्ये. भेटली, गेली मित्रांनो खाली.
गेली खाली बिलात गेली.
चिम बिला बिल आहे तिथं बरोबर, बिलात असती तशी. बघा पकडायला गेला होता सचिन, बिलात हात घालते,
बारीक आहे ना. ही बघ इथे एक आहे बघ. बारीक आहे पण.
आतमध्ये गेली मित्रांनो ती बिलात. खूप वंड बिल आहे.
हे बघ इथे आहे. हे बघ, हे बघ इथे.
पकडलीस मित्र, दाखव. ही बघा मित्रांनो पकडलेली आहे, एक डुक्याची आहे, छोटी मोठी मित्रांनो गेलेली आहे.
ही छोटी.
त्याची बघा मित्रांनो इथून उड्या मारायला लागतात, चौकास मारा रे उड्या. आलेले आहेत, चला पुढे पुढे चला. हा बघा किती मोठा बेडूक आहे इथे, तुम्हाला दिसते. ही बघा बेडकं सुद्धा आहे, बघूया उचला. सचिन आता हा गाडा उचलत आहे. उचल सचिन, बघूया आहे का, आहे काय.
आलेली आहे मोठी.
बघा आहे, एक नंबर साईज बघा मित्रांनो, मोठी साईज आहे ही. बघा मित्रांनो पिल्ली आहे त्याच्यात.
सोडून दे.
हे बघा मित्रांनो आपण पिल्ली आली घ्यायची नाही, सोडायची तिला.
थांब वरती टाक, इथं नको टाकू.
हे बघा मित्रांनो पिल्ली आहे त्याच्यात, बघा किती मोठी आहे
ते आतमध्ये टाक, जाऊ नको, नंतर कोण आहे आता धरत जातो.
रेकॉर्ड बोरा घालतो जाऊ जाऊन टाकू नको, ते जाणार नाही एक पण.
मित्रांनो. हे बघा, हे बघा चार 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 तर चार चार चिंबोरे आलेले आहेत.
हे बघा सागरचा रेकॉर्ड मोडायचा होता मला,
आठ आठ
चार चार चिंबोरे एका गाड्यात. आय्या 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 पिकरणच झालेलं आहे मित्रांनो.
सागरचा रेकॉर्ड मोडायचा होता पण
अरे पडली पडली तिकडे तिकडे ह्या साईडला गेली ना.
कुठे गेली मित्रांनो? ही बघा पकडली ती, जायत होती.
गाड्यात ना नाही, ह्याच्यात ना नाही पडली, गाड्यात ना पडली.
मग
या बघा मित्रांनो, आय्या आय्या आय्या
इथं कुठे फाटलेलं आहे बघ.
आटले.
हो रे बाबा, त्यातनंच पडली इथनं.
बघा मित्रांनो चिंबोरी बघा, ही बघा किती मिळाली आहे चिंबोरी आज भेटतीलच. बघा मित्रांनो इथून चढावं लागतं वरती. हा बघा सागर बा कुठून चाललाय. अरे तेवढ्या अडचणीतून कशाला गेलास? इकड नाही बघा चढलाय सागर. आता इथून मी चढतोय मित्रांनो. हा एक गाडा बघा एकदम अडचणीमध्ये आहे ह्या साईडला. ह्यात मगासपासून काही चिंबोरी नाही आल्या. आता जर नाही आला तर हा गाडा आम्ही काढणार आहोत. बघ आलाय का ह्याच्यात? बघा मित्रांनो काहीच नाही. तर आता काढतो आम्ही, दुसरी जागा चेंज करतो. हे बघा मित्रांनो सफेद चिंबोरी आहे, ही तुम्ही कधी पाहिली नसाल. आणि चिंबोरी पकडण्यासाठी हा बघा इथे सर्पसुद्धा आहे, आमचे दिवाड बोलतात त्याला. बघा चिंबोरी आता कसा पकडेल बघा, तो पकडते का जाते बघूया आपण. हे बघा सफेद चिंबोरी मित्रांनो कसा खाना खाते बघा. हा बघा सर्प बघा. रात्री मित्रांनो पायात बुटं वगैरे घालून यायचा, हातात काठी घेऊन यायची, कारण कधीही काही भेटू शकतोय आपल्याला. मित्रांनो लाल चिंबोरी सुद्धा आहे बघा, लाल भडक चिंबोरी. वेगवेगळ्या कलरचे चिंबोरी पाहायला मिळतात आज.
तर मित्रांनो आता आम्ही शेवटची गाडी उचलणार आहोत. ह्यात काय मिळतील त्या, तर आम्ही जा चाललो आहे माया नाही ना. बघा मित्रांनो आता आम्ही गाडी काढत आहोत. ते बघा महेशने मायाने जुलत घेतलेले आहेत. हे सर्व गाडे काढायचे. ह्यात पण आहे काय बघ. हे बघा आले मित्रांनो शेवटच्या शेवटचे गाड्या उचलायसाठी गेलो आणि बघा एक चिंबोरी आलेली आहे. चला आता ते तशीच घ्यायला लागेल आपल्याला ती. चला आता गाडी आम्ही काढत आहोत मित्रांनो. तर आता आम्ही गाड्या सर्व काढून घेऊ. तर हे बघा मित्रांनो चिंबोऱ्या बघा ह्याच्यात सुद्धा टाकलेलं आहे. ही बघा मित्रांनो चिंबोरी घेतलेली, किती चिंबोरी आहे. तर हे बघा सर्व गाडे काढलेले आहेत मित्रांनो आणि आता आम्ही चाललेलो आहोत.
सगळ्या गाड्यांमध्ये आले आता.
हम्म. तर चला मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहोत. गाड्या सर्व काढले ते बघा साई चिंबोऱ्या ज्या आहेत गाड्या काय काय त्या काढत आहेत. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मित्रांनो किती चिंबोरे मिळाले आहेत त्या. तर चला आता जाऊया. आज आपल्या साई चिंबोरे किती मिळाले तुम्हाला दाखवतो.
त्यांचे.
हा बघा मित्रांनो, आया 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 बघा मित्रांनो चिंबोरे. बघा मित्रांनो बाथरूम मध्ये सुद्धा चाललेले एक.
बायकोला पाठव तिकडं.
हा बघा मित्रांनो आजच्या साई चिंबोरी बघा. ही बघा मित्रांनो आजची सर्वात मोठी साईज ही आहे मित्रांनो. ही बघा शिंबोऱ्या शिंबोऱ्या बघा किती दिसतात
अरे इकडं पाठवते इकडं. शिंगाल्यांचे पाठवते.
बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो आज आपल्याला मिळाले चिंबोरे बघा भरपूरच मिळालेले आहेत. काम फिट आहे मित्रांनो. बघा ही सगळ्यात मोठी साईज आहे.